अद्य
अद्य मे सफलं जन्म, नेत्रे च सफले मम, त्वामद्राक्षं यतो देव हेतुमक्षय संपदः.
झालं नेत्रे त्वां
सांगा अर्थ. अद्य म्हणजे
म्हणजे तुम
उद्या.
डोक्यावर घ्या पदर.
अद्य म्हणजे आज.
अद्य म्हणजे आज.
अद्य म्हणजे आज, मे म्हणजे माझा.
आज माझा जन्म माझा जन्म सफल
हं?
जन्म सफल झाला.
आज माझा जन्म सफल
झाला आहे.
सफल झाला.
झाला, आज माझे नेत्र सफल
माझे नेत्र सफल
सफल झाले.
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 का?
तुमच्या अक्ष तुम्ही
त्वामद्राक्षम यतो देव हेतुमक्षय संपदः.
हम्म. अक्षय संपदेला कारण असलेलं
अक्षय संपदेचे कारण असणारे हे देव,
तुमच्या दर्शनात.
त्वाम अद्राक्षम, तुम्हाला पाहिलं असताना माझा जन्म सफल झाला.
हम्म. माझे जन्म सफल झाला आणि माझे डोळे सफल झाले.
काय म्हणले त्याच्यात बघा, नाही तर माझ्याकडे बघा.
हम्म.
काय म्हणले सांगा.
हम्म.
असं वाटतंय का देवाला बघितल्यावर आज मी किती धन्य झालो, कसलं भारी आज मला भगवंतांचं दर्शन मिळालं, असं असं किती भाव होते. पोरगं दिसलं तर, परगावी गेलेलं आलं समोर तर किती आनंद. हं? उद्या पोरीला ठे शिकायला ठेवणार परगावी, आल्यावर तिच्यावर बरोबर किती आनंदाने आपण भेटणार.
हम्म.
तसं भगवंतांना भेटल्यावर आनंद होतो का? आज मी धन्य झालो हे भगवान, तुम्हाला भेटलो, तुम्ही मला मिळाला, तुमचं मी दर्शन केलं. अद्य मे सफलम जन्म, हं, माझा जन्म सफल झाला, माझे नेत्र सफल झाले.
हम्म.
कधी वाटतं असं? जसं उदाहरण सांगितलं होतं काय की त्या फॉरेनमध्ये कुठंतरी एक्झिबिशन होतं आणि तिथं फॉरेनमध्ये का कुठं होतं, साऊथ इंडियामध्ये मला नाही माहिती, आणि डायमंड ठेवलं होतं, एकदम दुनियातलं बेस्ट डायमंड होतं आणि ते ठेवलं होतं मध्यभागी. तर तिथं जाणारे सगळेजण त्या डायमंडचं कौतुक करायलेत, कसलं भारी आहे, आज आम्हाला बघायला मिळालं, किती भारी, हां आमचं आज भाग्य वगैरे असं. तर तिथं कोण बहुतेक विवेकानंद का कोण गेले आणि ते म्हणाले की तुम्हाला कशाची महती वाटतीये, ते डायमंड छान आहे म्हणून, ते तुम्हाला बघायला मिळालं म्हणून. म्हणले उलट तुम्हाला धन्यता कशाची वाटायला पाहिजे, बघणारा मी आहे, हं? आज मला दृष्टी मिळाली आहे किंवा मी पाहतोय.
हम्म.
त्या डायमंडच्या डायमंडला किती कौतुक आहे हो, हं? त्या दागिन्याला किती वाटतं की मी लय भारी.
हम्म. हम्म.
तुम्ही जाणणारे आहात ना, हे भाग्य आहे तुमचं.
हम्म.
त्यामुळं सांगतायत की तुमचा जन्म सफल आहे का, कारण तुम्ही जाणू शकताय.
जाणू
हं? आता हे पेड वगैरे आहेत, काय म्हणायचं, जल, हवा, अग्नी, पाणी, हे सगळं काय आहे, जीव आहेत, पण त्यांच्यामध्ये न रिॲक्ट करायची शक्ती आहे, न काय ते भोगायची शक्ती आहे, बस नुसतं दुःख दुःख वेदन करतात ते, कर्मफल चेतना म्हणतात त्याला.
एक
मग तसं तर नाही आहे आपलं, आपण किती भाग्यवान आहे की आपल्याला भगवंतांचं दर्शन मिळालं आणि ते आपण जाणू शकतो, फील करू शकतो आणि त्यांच्याकडं पाहून मला त्यांच्यासारखी जाणण्याची कला मिळतीये, म्हणून आज माझा जन्म सफल झाला. काय म्हणले सोनी?
काय बघायला लागली? शास्त्रच बघायली ना? हां, आज माझा जन्म सफल झाला, माझे नेत्र सफल झाले हे भगवान तुम्हाला पाहिलं असताना. म्हणा एकदा.
अद्य
अद्य मे सफलं जन्म नेत्रे च सफले मम त्वां द्राक्षं यतो देव
हेतुमक्षयसम्पदः.
हम्म, समजलंय? पुढं.
अद्य संसार गंभीर
पारावारः सुदुस्तरः सुतरोऽयं क्षणेनैव जिनेंद्र तव दर्शनान्. सांगा अर्थ. ते दे मला फोन, माझ्याकडं मलाकडं नाही आहे. तुमच्याकडं? हम्म, काढा त्याच्यात.
आज संसार गंभीर झाला.
अद्य मे काय पुढचं फ ओळ म्हणा.
अद्य संसार गंभीर.
हां, सांगा अर्थ.
आज संसार गंभीर.
हम्म, काय तुमचं नाव म्हणलं मी लक्षात नाही. वर्षाताई. हां, सांगा अर्थ काय? अद्य संसार गंभीर पारावारः सुदुस्तरः, म्हणजे हा संसार गंभीर आहे, हम्म, त्याचा पारावार पा मिळणं म्हणजे त्याला पार करणं सुदुस्तरः म्हणजे कठीण आहे, काय म्हणायचं, अवघड आहे, अं, दुर्मिळ आहे. हम्म, तर तो आज काय झाला? सुदुस्तरः म्हणजे चांगल्या रीतीने तरायला मिळालं मला, तुम्ही मिळाला म्हणून. सुतरोयम क्षणेनैव, हे भगवान हा अं, संसार, संसाररूपी सागर म्हणा, तर या संसार सागराला क्षणामध्ये मी काय केलं हे भगवान तुमच्या दर्शनाने सुतरोयम, सुतर म्हणजे चांगल्या रीतीने तरून गेलो. संसाराला समुद्र वाटतंय का आपल्याला? संसार हा समुद्र आहे, त्यात तुम्ही बुडताय असं वाटतंय का? नाही वाटत. आम्ही आपलं मस्त मजेत आहे, घरात राहतो म्हणजे सम पडलोय समुद्रात असं वाटतं का? काय बोला की एक शब्द बी बोलू ना तुम्ही. हां, लय सुखी आहे दिसतंय संसारात, बाहेर पडू वाटत नाही दिसतंय. म्हणजे संसार हा खायला बसलाय तुम्हाला, गिळायला बसलाय तुम्हाला, बुडायला काय म्हणतात बुडवायला लागलाय, पण तरी पण नाही, आमचा संसार लय भारी, आम्ही लय भारी करतो, हे परत मागं मान्यता. म्हणून सारखं तिथं राहताय तर पश्चाताप असा असावा आपल्याला की कधी मी या घरातनं या संसारातनं बाहेर पडेल. वाटतं का सोन्या असं? असं वाटत नाही मला तुझ्याकडे बघितल्यावर की तुला संसार सोडू वाटतोय. हां, तू धरलंय त्या संसाराला, तुला कोणी धरलं नाही आहे संसारात, मी सांगते की हां, सगळ्याला मी आणि माझं म्हणून धरतोय ना, म्हणून दुःखी आहे. हम्म, म्हणा एकदा.
अद्य संसार गंभीर
पारावारः सुदुस्तरः सुतरोऽयं क्षणेनैव जिनेंद्र तव दर्शनान. सांगा अर्थ काय?
हे भगवान, तुमच्या दर्शनाने ह्या स गंभीर अशा संसार समुद्रातून मी म्हणजे काय पा आज पा
आज तुमच्या दर्शनाने मी चांगल्या रीतीने क्षणात हा संसार समुद्र जो दुस्तर आहे, म्हणजे काय अवघड आहे तरून जाण्यासाठी, पण त्याला मी तुमच्या दर्शनाने, आता काय म्हणायचं, जसं समज काय झालं, कोणी कैदी आहे आणि त्याला त्याचा निकाल नाही लागला अजून, किती दिवस त्याला कैद ठेवायचं आहे का मोकळं करायचं आहे का फाशी द्यायचं आहे, अजून त्याचं काय म्हणायचं,
क्षणात पार समुद्र तार अवघड आहे, त्याला पार केलं.
निकाल.
वकिलांनी सांगितलं नाही आहे त्यांना, जजनी काय करायचं त्याचं ते. तर आज त्याचा निकाल लागला आणि त्याला सांगितलं की दोन वर्षांनी, दोन वर्ष याला कैद. सांगा तो काय करतोय? त्याला होणार होतं जन्मठेप किंवा फाशी लागणार होती, पण त्याला समजलं काय, दोन वर्षांनी, दोन वर्ष कैद आहे.
हम्म.
तो फिलिंग काय करतोय, बस दोन वर्षच राहिले, मी बाहेर पडणार आहे.
हां.
हम्म म्हणजे जे की आजीवन कारावास मिळणार होता, इतकं दुःख मी सहन करणार होतो, तर आज हे फिक्स झालं की मी दोन वर्षांनी, मग तो कैद बघतोय का मुक्ती बघतोय? मग असंच आहे, हे भगवान तुमचं दर्शन मी केलंय तर मला मुक्तीच दिसतीये बास, आता तुम्ही मिळालाय मला तर किती का काळ जाईना संसारात, मी असं क्षणात तरणार हा समु समुद्र. मग त्यामध्ये भलेही अनंत वर्ष जातील तरी सुद्धा तो काळ अल्प आहे. हम्म असं म्हणायचं. कळतंय का नाही कळत?
हम्म.
काय कळलं? असं चेहऱ्यावर मला दिसेना काय? हम्म हम्म म्हणा. अद्य संसार गंभीर पारावार सुदुस्तरः सुतरोऽयं क्षणेनैव जिनेंद्र तव दर्शनान.
अद्य संसार सुतरोऽयं क्षणेनैव जिनेन्द्र तव दर्शनात्.
सांगा अर्थ वर्षाताई, सांगा की मी सांगते. समजलं ना अर्थ? मग तिथला शब्द नको मला, भाव सांगा काय कळलं? पिहू तू सांग. का त्यांनी तुला काय ॲप्रिसिएशन देणार का? <laughs> का आधार देणार, चल मी आहे. हम्म, काय सांगितलं? संसार कसा आहे, समुद्रासमान गंभीर आहे, एकदम खूप अवघड आहे तरून जाण्यासाठी. समुद्रामध्ये पोहायला लागलो तर सोपं आहे का अवघड आहे? माहीत नाही. समुद्र बघितलाय का? बघितलाय ना? आलंय मला माहित आहे, सगळे तुम्ही बाहेर फिरत असतात. हां, तर ते संसार साधं आपलं स्विमिंग टँक तरणं सोपं, पण ते समुद्र तरून जाणं किती अवघड आहे. मग ते सांगतायत की हे भगवान, भगवान कसं समुद्रातून तरायला मदत करणार सांग? असं तू विचारायला पाहिजे मला. भगवान येतात का हात धरून तुम्हाला घेऊन जायला? मग
आपणच तरणार बाहेर आपल्या
म्यूट आहे, म्यूट. हां
आपणच आपल्या पुरुषार्थाने तरणार बाहेर.
हां, तो समुद्र बघू नका, त्याला नाही सांगायचंय, तिथं भगवंतांचं काही रिलेशन नाही आहे.
हा.
तर संसार हा समुद्र आहे हे सांगायला लागलेत. म्हणजे रोज या संसारात नवीन सुख आहे, नवीन दुःख आहे, सुखाभास आहे, सुख नाही आहे, किंवा नवीन काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, संकट आहेत, म्हणून सांगतायत की संसार हा समुद्र आहे, त्याला पार करून जाणं अवघड आहे आणि तो पार करायसाठी आपल्याला भगवान मार्गदर्शक आहेत.
हम्म.
किती झाले होते?
एकच झालं त्या दिवशी.
चला पुढचं एक. अद्य मे, मी सांगते माय मागं म्हणा.
अद्य मे
हां.
अद्य मे क्षालितं गात्रम.
अद्य मे शालितं
नाही म्हणलात, परत म्हणा जोरात.
अद्य मे शालितं गात्रं.
नेत्रे च विमले कृते, विमल कृते.
नेत्रे च विमलकृते.
स्नातोहं धर्मतीर्थेषु.
हा, विमले. स्नातोऽहं धर्मतीर्थेषु.
जिनेन्द्र तव दर्शनान्.
जिनेन्द्र तव दर्शनात्.
म्हणा.
अद्य मे शालितं गात्रं नेत्रे च विमलकृते.
अद्य मे क्षालितं गात्रं नेत्रे च विमले कृते. स्नातोहं धर्मतीर्थेषु जिनेन्द्र तव दर्शनात्.
स्नातोऽहं धर्मतीर्थेषु जिनेन्द्र तव दर्शनात्.
कुठल्या प्रतिमध्ये विमल पण आहे आणि कुठं विमले पण आहे. ते पुढची सप्तमी आहे म्हणून कदाचित त्याला पण विमले केले असतील.
हम्म. हम्म.
काय म्हणलं? आज माझं गात्र म्हणजे शरीर, क्षालितम म्हणजे शुद्ध झालं, पवित्र झालं, धुतलं गेलं.
शी.
हे भगवान, आज माझं गात्र धुतलं गेलं आणि माझे नेत्र पण विमल झाले, म्हणजे सगळा मल निघून गेला. कुठलं कुठलं निघून गेला?
हम्म.
मी भगवंतांच्या समोर आलो, त्यांच्या सानिध्यात आलो, म्हणून माझ्या शरीरात तर मल राहिलाच नाही, दृष्टीमध्ये सुद्धा मल नाही राहिला, म्हणून माझे नेत्र सुद्धा विमल झाले.
हम्म.
पुढं स्नातोहम धर्मतीर्थेषु.
स्नातोऽहं.
स्नातोहम, हे भगवान, मी आज धर्मतीर्थामध्ये न्हायलो, स्नान केलं का?
हम्म.
तुमचं दर्शन केलं असताना, म्हणून माझं शरीर धुतलं गेलं, नेत्र धुतले गेले आणि मी स्वयं धर्मतीर्थामध्ये नाहिलो असं सांगायचं आहे. म्हणून भगवंतांचं सानिध्य आपल्याला अंतर्बाह्य निर्मळ करणारं असतं, पण फक्त आपण त्या भावपूर्वक दर्शन करायला पाहिजे. कुठं पोचलाय?
हम्म.
काय म्हणले?
भावपूर्वक दर्शन करायला
कुठं भावपूर्वक जायला पाहिजे म्हणले तिथं? कुठं? घरी.
धर्मतीर्थ नाही.
पोचलायच घरी आता आपण.
नाही हो.
हां, कुठं राहतो भावनी आपण आत्ता? कुठं आहे सांगा खरं खरं, कुठं आहे आता पिहू? हां, रिझल्ट आणायला जायचंय, नाहीतर शाळेत जायचंय. सगळं आपण उद्यामध्ये जगतोय, वर भविष्यामध्ये जगतोय, नाहीतर भूतकाळात जगतोय. ते म्हणले म्हणून वर्तमानात जगतच नाही आपण, हेच सगळ्यात मोठं दुःख आहे.
हं? काय दुःख आहे हो तुम्हाला? दुःख आहे का नाही आहे?
नाही काय.
काय दुःख आहे? हां
सांगा.
हम्म, बोले पिहू, काय दुःख आहे? मम्मी रागवती, हं? काय पाहिजे ते देत नाही, बोलू देत नाही, गप्प गप्प करते काय मम्मी? नाही ना? मग गप्प काय बोली ना एक शब्द पण तू. काय हो काकी, काय दुःख आहे तुम्हाला? म्हणजे मी काय दुःख संपवणार नाही आहे तुमचं, पण जेव्हा आपल्याला ते दुःख भासित होईल ना त्यावेळेस ते नष्ट होणार. आपल्याला ते दुःखच वाटत नाही, हे मोठं दुःख आहे. काय स्नेहाली, दुःख आहे का सुख आहे?
हम्म. हम्म. दुःखासाठी
सांगणार आहे सगळ्याला घरी फोन करून दुःखी आहे म्हणून. <laughs> म्हणजे संसार हा स्वभावानेच दुःखमय आहे, कधीच त्याच्यातून सुख निघत नाही. जी वस्तू ज्याच्यात नाही आहे ती त्याच्यातून निघू शकत नाही. म्हणून महाराजांनी एक वाक्य काय सांगितलं, साखर पेरून ऊस उगवत नाही.
हम्म.
हम्म? काय म्हणले?
साखर पेरून ऊस.
का नाही उगवत? साखर कशापासून बनती?
उसापासून, परंतु त्याच्यामध्ये
मग ते पेरल्यावर ते उगवायला पाहिजे का नको? आंबा खाता का नाही तुम्ही? मग कोय पेरल्यावर आंबा उगवतो का नाही?
हम्म.
मग साखर पेरल्यावर ऊस यायला पाहिजे का नको? का नाही येत?
ऊसाचं सेवन म्हणजे ती त्यामध्ये योग्य ते नाही आहे.
हां, ते त्याच्यात नाही आहे, राहिलं नाही त्याच्यामध्ये आता. म्हणून सांगतायत की इंद्रिय पण जे आहेत, विषय आहे ते त्याच्यामध्ये सुख नाहीच आहे, तर किती भोगला तर सुख निघणार आहे त्यातून. म्हणून त्याची दृष्टी अशी ठेवा की इंद्रिय आणि विषय भोग मला सुख देणारे नव्हते, नाही, नसणार. म्हणून भगवंतांचं दर्शन केलं तर आपल्याला सुख मिळते, कारण त्यांच्या ठिकाणी ते स्वतः सुख भोगतायत आणि मग तुम्हाला सुखाचं मार्गदर्शन करू शकतात.
हम्म.
म्हणून असं जाऊ दे, आजपर्यंत फील केला नसाल मला माहीत आहे, उद्यापासून फील करा जेव्हा दर्शन करणार भगवंतांचं. अद्य मे सफलम जन्म, आज माझा जन्म सफल झाला म्हणा तर जाऊ देत, होऊ दे नाही तर नाही होऊ देत.
हम्म.
हम्म? जिनेंद्र तव दर्शनात, हे भगवान तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो, आज माझं भाग्य उज उजडलं. काय म्हणायचं नाही, भाग्य, अं, भाग्य उदयाला आलं. हां, असं उजडलं म्हणजे ते उलटं होतंय ना अर्थ.
हम्म.
तर माझं आज भाग्य आहे की मला तुम्ही मिळालाय आणि तुमचं मार्गदर्शन मिळालंय, तुमच्याप्रमाणे मला सुखमय आत्मा मिळालाय, असं आपल्याला एकदा अंतरंगातून वाटू देत तर आपण लवकर तरणार.
हम्म. हम्म.
हो. केवल ज्ञानस्वरूपोऽहं सिद्धस्वरूपोऽहं अशरीरी स्वरूपोऽहं. ओम. विसर्जन.